श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजना बी सी ट्रस्ट चिकोडी दोन यांच्या वतीनं ज्ञानविकास योजनेअंतर्गत महिला सबलीकरण व नेत्र तपासणी शिबिर सदलगा येथे संपन्न. सदलगा शहरातील श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजना यांच्या वतीनं शहरातील बनशंकरी भवन येथे महिला सबलीकरण व नेत्र तपासणी शिबिर डॉक्टर पी एम भोजे, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, योजना अधिकारी हरीश पावसकर, डॉक्टर प्रीती शिंदे, श्रीमती आयशा लाटकर यांच्या उपस्थितीत काल मोठ्या उत्साहात संपन्न झाले. समाजातील उपेक्षित वर्गातील महिलांच्या सबलीकरणासाठी महिला सबलीकरण आणि आरोग्य हिताच्या दृष्टीने नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रारंभी डॉक्टर पी एम भोजे, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, योजना अधिकारी हरीश पावसकर, डॉक्टर प्रीती शिंदे, श्रीमती आयशा लाटकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. ज्ञान विकास योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या कार्यक्रमात महिला सबलीकरण या विषयावर बोलताना डॉक्टर पी एम भोजे यांनी महिला सबलीकरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी सौदाहरण स्पष्ट केल्या. आता स्त्रियांना समाजात मानाचं स्थान प्राप्त झाल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. त्याचबरोबर स्त्री आणि पुरुष यांच्यात भेद न करता समाजात समानतेच्या भावनेने वागावे, समाजातील महिलांना समाजात सन्मानाचे स्थान द्यावे, त्यामुळे महिला सबलीकरण कार्यक्रमाला बळ येईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर प्रीती शिंदे यांनी नेत्र तपासणी शिबिर घेतलं. या शिबिरात एकशे पंचवीस स्त्रियांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका ज्ञान विकास चिकोडी दोन समन्वयक अधिकारी ज्योती किनान, शाखा प्रतिनिधी गंगोत्री माळगे, पूजा पकाले, लता माळगे, एकसंबा ब्रांच सुपरवायझर सोमेश्वर यांच्यासह सदलगा शहरातील संघाचे शंभर ते दीडशे स्त्री व पुरुष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पोहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.